नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बातम्यांची सुरुवात संघटन पर्वने करूया. भाजप संघटन पर्व अभियानाअंतर्गत भाजप महाराष्ट्र प्रदेश यांच्या वतीने दीड कोटी प्राथमिक सदस्य नोंदणीचे जे ध्येय समोर ठेवले होते त्या ध्येयाची ध्येयपूर्ती झाली आहे. गेले तीन महिन्याच्या काळामध्ये आपल्या भाजपा परिवारात एक कोटी एक्कावन्न लाख प्राथमिक सदस्यांची नोंद झाली आहे. याबद्दल महाराष्ट्रातील भाजप परिवारातील सर्व नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचं आपली बातमीच्या माध्यमातून मनपूर्वक अभिनंदन. मला भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातील सर्व कार्यकर्त्यांचे अभिनंदन करायचं आहे की आपण एक पूर्णांक पाच कोटी सदस्यांचा संकल्प हा हाती घेतला आणि या संकल्पाची पूर्ती करण्याकडे आपण अत्यंत वेगाने वाटचाल करून दाखवली, असं म्हणत माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी महाराष्ट्र भाजपाचं अभिनंदन केलं.
मला भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करायचं आहे की आपण दीड कोटी सदस्यतेचा संकल्प हा घेतला आणि या संकल्पाची पूर्ती करण्याकडे आपण अत्यंत वेगाने ही वाटचाल करून दाखवली, त्याबद्दल महाराष्ट्राच्या भारतीय जनता पक्षाचं मी मनापासून अभिनंदन करतो.
सहा एप्रिल हा दिवस रामनवमी आणि भाजप स्थापना दिवस म्हणून साजरा करण्यात आला. या प्रसंगी कार्यकर्त्यांचं संबोधन करताना भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जे पी नड्डाजी यांनी सर्वांचं अभिनंदन केलं.
भारतीय जनता पार्टी का छियालीसवां स्थापना दिवस मना रहे हैं. सबसे पहले तो मेरी ओर से और पार्टी के सभी करोड़ों कार्यकर्ताओं की ओर से आप सबको स्थापना दिवस पर बहुत बहुत शुभकामनाएं, बहुत बहुत बधाई. आज रामनवमी भी है, इसलिए रामनवमी के भी शुभ अवसर पर, शुभ दिन पर आप सबको रामनवमी की भी बहुत बहुत शुभकामनाएं. जय श्री राम.
आपले संविधान हे आपल्यासाठी रामराज्य आणण्याचे उपकरण. पश्चिम नागपूर येथे आयोजित शोभायात्रा दोन हजार पंचवीस या कार्यक्रमातून मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
समोर एक झाकी संविधानाची देखील दिसते आहे. भारताचं संविधान, ज्या संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आणि या संविधानाने देखील आपल्याला जे रामराज्य महात्मा गांधींनी अपेक्षित केलं होतं त्या अनुरूप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपलं संविधान तयार केलं आणि त्याचीही प्रतिकृती आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आपल्या संविधानामध्ये देखील जी वेगवेगळी चित्र आहेत त्या चित्रांमध्ये प्रभू श्रीराम आणि सीता मातेचं चित्र हे आपल्या संविधानावर अंकित आहे, त्याची झाकी देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. मला असं वाटतं ही ही अतिशय चांगल्या प्रकारची एक बाब आहे, कारण आज आपलं संविधान हे आपल्याकरता रामराज्य आणण्याचं उपकरण आहे. म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासनं अभिनंदन करतो.
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राने एक कोटी एकावन्न लाख प्राथमिक सदस्य संख्या पूर्ण केली, त्याबद्दल महाराष्ट्रातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. कार्यकर्त्यांचं संबोधन करताना महसूल मंत्री आणि भाजप महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन केलं.
आज भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र एक कोटी एक्कावन्न लाख प्राथमिक सदस्यता पूर्ण करता आहे आणि महाराष्ट्राच्या इतिहासामधला हा सर्वात मोठा प्राथमिक सदस्यता पूर्ण करण्याचा दिवस आहे. एक कोटी एक्कावन्न लाख प्राथमिक सदस्यता करताना ती क्वांटिटीची असावी का, तर आम्ही विचार केला नसावी, ती क्वालिटीची असावी. नितीनजी, आम्ही बाकी राज्यामध्ये इतर राज्याची तुलना करता येत नाही, पण बाकी राज्यामध्ये एका कार्यकर्त्याला वीस हजार तीस हजार एका रेफरल कोडवरनं परवानगी होती सदस्यता अभियानामध्ये भाग घेण्याची, पण महाराष्ट्रामध्ये मात्र आम्ही एक हजारच्या वर सदस्य संख्या करायची नाही असा निर्णय घेतला आणि त्यामुळे या राज्यातले जवळपास एक लाख सात हजार कार्यकर्त्यांनी त्यांचे रेफरल कोड काढून एक कोटी एक्कावन्न लाख मेंबरशिप केली, म्हणजे क्वालिटी मेंबरशिप केली.
महाराष्ट्र आता थांबणार नाही आणि महाराष्ट्राची गती आपण कमी होऊ देणार नाही. मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांची महाराष्ट्राच्या विकासाची गॅरंटी.
गतिमानतेनं चालणार आहे, हे पारदर्शीपणे चालणार आहे, हे सरकार सामान्य माणसाकरता चालणार आहे, हे आपण या ठिकाणी दाखवून दिलंय. आणि मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो की हे सरकार अशाच प्रकारे महाराष्ट्राला सर्वोच्च स्थानावर नेल्याशिवाय थांबणार नाही. आपलं वाक्यच आहे, आता महाराष्ट्र थांबणार नाही आणि महाराष्ट्राची गती आपण कमी होऊ देणार नाही.
आजचा विशेष दिवस अर्थातच जागतिक आरोग्य दिन. निरोगी राष्ट्र निर्माण करण्यासाठी मोदी सरकार जागतिक दर्जाच्या आरोग्य सुविधा भारतात उपलब्ध करत आहेत. जागतिक आरोग्य दिनानिमित्त आपणही अशी शपथ घेऊया की निरोगी जीवनशैली अंगीकारण्यासोबतच लोकांमध्ये आरोग्याबाबतीत जनजागृती वाढवूया. तुम्हा सर्वांना आपली बातमीच्या माध्यमातून जागतिक आरोग्य दिनाच्या स्वस्थ शुभेच्छा.
आरोग्यम परमम भाग्यम, यानी आरोग्य ही परम भाग्य, परम धन है। बेहतर स्वास्थ्य बेहतर भविष्य का मार्ग बताता है।
आप सब जानते हैं, आज जीवन शैली हमारे आरोग्य के लिए एक बड़ा खतरा बन रही है। अभी हाल ही में मोटापे की समस्या पर एक रिपोर्ट आई है। ये रिपोर्ट कहती है कि दो हज़ार पचास तक चवालीस करोड़ से ज्यादा भारतीय मोटेपन, ओबेसिटी की समस्या से ग्रस्त हो जाएंगे। ये आंकड़ा डराने वाला है। ये कितना बड़ा संकट हो सकता है। हमें अभी से ऐसी स्थिति को टालने का प्रयास करना ही होगा। मैं आज आपसे वादा चाहता हूं, हम सभी को अपने खाने के तेल में दस प्रतिशत की कटौती करनी चाहिए। मोटापा कम करने की दिशा में ये एक बहुत बड़ा कदम होगा।
आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष झाला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचे सदस्य व्हायचंय का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजप परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यासह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.